rahul gandhi ंनी आधी नेहरूंच्या पुस्तकाबद्दल माफी मागावी, नंतरच त्यांना महाराजांविषयी बोलण्याचा अधिकार, devendra fadanvis. निवडणूक जवळ आल्यानंतरच राष्ट्रीय सुरक्षेला धोका निर्माण होतो का? खासदार sanjay raut यांचे एनआयएच्या छाप्यावर प्रश्नचिन्ह. शिवसेनेचा शिलेदार हरपला, माजी आमदार सीताराम दळवी यांचं मुंबईमध्ये निधन. पोहरादेवीला येणारे मुख्य narendramodi हे पहिले पंतप्रधान. बंजारा समाजाने काँग्रेसचा अपमान काँग्रेसने अपमान केला, आघाडीवरही साधला निशाणा. सध्या तरी अजितदादांसोबतच, फलटणच्या आमदाराचे सूचक विधान, अजित पवारांना बसणार का धक्का याकडे सर्वांचं लक्ष. rahul gandhi यांच्या हस्ते शिवरायांच्या पुतळ्याचे अनावरण दुर्दैवी, शिवसेना नेते संजय शिरसाट यांची राहुल गांधींवर टीका. दुर्गा या असुरांचा नक्की संहार करतील, त्यांच्या आरोपांना कामाने उत्तर देऊ, मुख्यमंत्र्यांनी साधला विरोधकांवर निशाणा. नागपुरातील आशियात चौथा स्तरीय डबल डेकर उड्डाणपूल, नितीन गडकरी यांच्या हस्ते एल आय सी ते ऑटोमोटिव्ह चौक डबल डबल डेकर उड्डाणपुलाचे लोकार्पण. भाजपचे आज महाजनसंपर्क अभियान, नितीन गडकरी, देवेंद्र फडणवीसांसह बत्तीसशे कार्यकर बत्तीस हजार कार्यकर्ते तैनात. बजरंग दलाकडून दांडियाचा कार्यक्रम उधळण्याचा प्रयत्न, बारामती येथील घटना, मॉरल पोलिसिंग चालणार नाही, सुप्रिया सुळेंनी ठणकावले. मराठी भाषेला अभिजात दर्जा वगैरे राजकीय गोष्ट, याला फार महत्त्व देऊ नका, भालचंद्र नेमाडे यांचे स्पष्ट मत. आमच्यात फूट पडली तर ते विजयोत्सव साजरा करतील, narendramodi म्हणाले. काँग्रेसचा उद्देश फूट पाडणे आणि सत्तेत राहणे, ते दलित आदिवासींना समान मानत नाही. sharad पवारांचा नवा राजकीय डाव, जुन्नरमध्ये अजित पवारांच्या आमदाराला पाडण्यासाठी निष्ठावंत उमेदवार उभा करणार. काँग्रेसचे खासदार चंद्रकांत हंडोरेंच्या मुलाने दुचाकी स्वाराला उडवले, दुचाकी स्वार गंभीर जखमी, गणेश हंडोरे याला अटक, गुन्हा दाखल.
महिला अत्याचाराविरोधात एकत्र या, विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांचे आवाहन. शरद पवारांनी तात्पुरती पळवाट शोधली. आरक्षणाची मर्यादा पंच्याहत्तर टक्के केल्याने प्रश्न सुटत नाही, आरक्षणाचे अभ्यासक बाळासाहेब सराटे यांची टीका. शर्ट इन न केल्याच्या रागातून शिक्षकाची विद्यार्थ्यास मारहाण, कानासह नाकातून आले होते रक्त, पालकांनी केली केली पोलिसांमध्ये तक्रार. पाच वर्षीय मुलावर अनैसर्गिक अत्याचार, अश्लील व्हिडिओ पाहून तीन अल्पवयीन मुलांनी केले कृत्य, पुण्यातील धक्कादायक प्रकार. चैतन्य महाराज वाडेकर म्हणाले, माझी नाहक बदनामी, मी प्रसिद्ध कीर्तनकार असल्याने मला बदनाम करण्याचा बिल्डरचा कट. अमरावतीत दगडफेक, एकवीस पोलीस जखमी तर बाराशे जणांवर गुन्हा दाखल. नरसिंहानंद दास महाराज यांच्या वादग्रस्त विधानाचे उमटले पडसाद. राहुल नार्वेकरांचे सासरे दादांची साथ सोडणार, माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर शरद पवारांची तुतारी हातात घेण्याची शक्यता. प्रदूषण नियंत्रण नव्हे तर प्रदूषण करणाऱ्यांना पाठीशी घालणारे मंडळ, कुणी हरित लवादात तर कुणी केले कोर्टात. व्यापाऱ्याचे अपहरण करून खंडणी प्रकरणात आरोपींना मोका लावण्याचा प्रयत्न, पोलीस अधीक्षक कोकाटे यांची माहिती. सहा जणांना अटक करणार तर दोन पिस्टलसह नऊ मोबाईल जप्त. मोदींना देवेंद्र फडणवीसांवर विश्वास राहिला नाही, त्यांना फडणवीस यांची नकारात्मक प्रतिमा भाजपला बुडवेल की काय अशी भीती आहे, सुषमा अंधारे. राज्यात भाजपची मोगलाई सुरू, अरबी समुद्रात महाराजांचे स्मारक पाहणीसाठी आम्हाला रोखले तर ते खपवून घेणार नाही, संभाजीराजे. rahul gandhi चौदा वर्षांनंतर kolhapur आत, शिवाजी महाराजांचा पुतळा पडला कारण या लोकांची नियत चांगली नव्हती, पीएम मोदींवर घणाघात. मोदींना दाखवला जाणारा Maharashtra खरा नाही, लक्ष्मण हाके यांचा भाजपवर निशाणा, तर sharad pawar, शिंदे, जरांगे एकच असल्याचा केला दावा. rahul gandhi kolhapur आत टेम्पो चालकाच्या घरी, अजित संधे यांच्या घरी घेतला घरगुती जेवणाचा आनंद, कुटुंबाशी आपुलकीने संवाद. पंतप्रधान नरेंद्र मोदींचे मित्रासाठी खिसे भरण्यासाठी Maharashtra त येतात, आमचे हिंदुत्व घरातील चूल पेटवणारे तर त्यांचे घर पेटवणारे, uddhav thakre. Maharashtra त आरपीआयला किमान आठ जागा द्या, संजय शिरसाटांच्या संभाजीनगर पश्चिम मतदारसंघावर रामदास आठवलेंचा दावा.
सुनेने म्हातारी होईपर्यंत फक्त बघतच राहायचे का? अजित पवारांचा sharad pawar आंवर हल्लाबोल. काही जण ऐकतच नाही, एवढा हट्टीपणा कशासाठी? शाळेत मुली असुरक्षितच, जिल्हा परिषद शिक्षकाकडून तिसरीतील पाच मुलींचा विनयभंग. हरियाणा आणि जम्मू काश्मीरमध्ये निवडणुकांचे एक्झिट पोल. हरियाणाच्या आठ पोलमध्ये काँग्रेस सरकारची शक्यता, तर जम्मू काश्मीरमध्ये काँग्रेस एनसी सरकारचे अनुमान. ग्वाल्हेरमध्ये आज इंडिया बांगलादेश मॅच. हिंदू महासभेचा विरोध, म्हणाले बांगलादेशात हिंदूंवर अत्याचार, त्यांच्यासोबत खेळणे मान्य नाही. पीएम मोदींनी किसान सन्मान निधीचा अठरावा हप्ता जारी केला. नऊ पूर्णांक चार कोटींहून अधिक शेतकऱ्यांच्या खात्यावर वीस हजार कोटी रुपये हस्तांतरित. हजार सुरक्षा दल दोन तास ऑपरेशन आणि एकतीस नक्षलवादी ठार. छत्तीसगडमध्ये आतापर्यंतची सर्वात मोठी कारवाई, अधिकाऱ्यांनी चार तासात आखली योजना. Maharashtra त महायुतीसाठी चेहरा सर्वात मोठे आव्हान. शिंदे सेनेला सीएमचा चेहरा हवा, ज्यांचे जास्त आमदार त्यांचा सीएम असे भाजपचे मत. कांडली शिवारातून अपहरण झालेल्या व्यापाऱ्याची सुखरूप सुटका. शेकडो मोबाईल क्रमांक तपासून काढला माग. हिंगोली पोलिसांची कौतुकास्पद कामगिरी. ऊसतोड कामगारांसाठी मोठा निर्णय. संत भगवान बाबा ऊसतोड कामगार अपघात विमा योजना लागू. धनंजय मुंडेंच्या पाठपुराव्याला यश. युनेस्कोकडून किल्ले प्रतापगडाची पाहणी. जागतिक वारसा स्थळ यादीत समावेश करावा या मागणीसाठी युनेस्कोला प्रस्ताव.